Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. इकडे घरामध्ये जेव्हा कीर्तन सुरू असतं तेव्हा ह्या महाराजांची जी काही तब्येत आहे ती अचानक बिघडते आणि तेव्हा ह्या प्रभूंच्या घरामध्ये जी काही कीर्तनरूपी सेवा आहे ती मध्येच बंद न करता येत असल्यामुळे आता तेजस जो आहे तो ह्या महाराजांना बोलतो की महाराज, मी ही कीर्तनरूपी सेवा जी आहे करू का? असं जेव्हा आता तेजस ह्या महाराजांना विचारत असतो तेव्हा महाराज बोलतात की अहो, तुमच्या जर मनामध्ये जर परमेश्वराविषयी एवढा काही भाव आहे तर मी कोण हो तुम्हाला कीर्तनाला नकार देणारा? असं जेव्हा महाराज बोलत असतात तेव्हा आता हा तेजस खूपच खुश होतो आणि तेजस आता मानसीकडे बघतो. मानसीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो कारण तेजस हा कीर्तन करण्यासाठी आता तयार झालेला असतो. दुसरीकडे सुनंदा इतकी खुश होते कारण आपला तेजस इतका काही हा ईश्वराच्या विषयी नेमकं त्याच्या मनामध्ये किती भाव निर्माण झालेला आहे. दुसरीकडे तात्या पंढरपूरच्या वारीला गेलेले असतात आणि तेजससुद्धा आता तात्यांची जागा की जी आहे ती घेतोय हे बघून आपल्या ह्या सुनंदाला सुद्धा खूप आनंद होत असतो. त्यानंतर इकडे ह्या आपल्या मानसीचा प्लॅन असतो की काही जरी झालं जेव्हा ही कीर्तन सुरू होईल तेव्हा मात्र कीर्तन सुरू असताना या गायत्रीच्या कपाटामधून जे काही सत्य ह्या गायत्रीने लिहून घेतलेलं आहे गीताकडून ते सत्य आपल्याला समोर आणायचं हा मानसीचा प्लॅन असतो. आणि अगदी प्लॅननुसार आता इकडे जेव्हा ही गायत्री त्या कीर्तनाच्या तिथे बसलेली असते आणि इकडे तेजस जो आहे तेजस आता कीर्तन करत असतो. अगदी सुंदर अभंग जे काही पांडुरंगाचे आहे ते ईश्वराविषयी जे काही महत्त्व आहे ते सर्व अगदी ह्या आपल्या तेजसने त्या कीर्तनाच्या माध्यमातून या प्रभूंच्या समोर सांगितलेलं असतं. वारकरी मंडळीसुद्धा खूप खुश झालेली असतात आणि जे काही हे गायत्रीने घर बघण्यासाठी पाहुणे बोलवलेले असतात ते पाहुणेसुद्धा या तेजसचं कीर्तन ऐकून खूप खुश होतात आणि तेजसचं अगदी कौतुक ह्या गायत्रीसमोर जेव्हा करतात तेव्हा इकडे ही गायत्रीला जेव्हा ते म्हणतात खरोखर तुमच्या दिराने एकच नंबर कीर्तन केलं हो, तर ही गायत्री बोलते की हो, त्यांना ईश्वराविषयी खूप आवड आहे. तर मग इकडे हे व्यक्ती बोलतात की अहो, त्यांना जर ईश्वराविषयी एवढी आवड आहे तर तुम्ही त्यांना मनोरुग्ण कसं ठरवू शकता? असं पण हे जे काही व्यक्ती घर बघण्यासाठी आलेले असतात ते आता गायत्रीचा जो काही प्लॅन असतात तो तिच्या तोंडावर पाडत तेजसची बाजू घेऊन आता ह्या गायत्रीसमोर बोलत असतात. दुसरीकडे मानसी जी आहे मानसी इकडे पटकन आता या गायत्रीच्या रूममध्ये जाते आणि जी कपाटाची चावी आहे ती इकडे तिकडे शोधू लागते, परंतु ती कपाटाची चावी काही मानसीच्या हाती लागत नसते. ती कपाटाचे जेवढे काही ते ड्रॉवर आहे ते उघडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्या चावी हाताला न लागल्यामुळे त्या रूममध्ये गादीखाली, टेबलच्या ड्रॉवरमध्ये, त्या रूममध्ये सर्व त्या गायत्रीच्या मानसी चावी सापडत असते आणि त्यानंतर मानसीला आता ती चावी मिळते. परंतु इकडे आता हे कीर्तन जे आहे ते संपलेलं असतं. आपल्या तेजसला पण माहीत असतं की मानसी ही गायत्रीच्या रूममध्ये गेलेली आहे आपल्याला आता हे कीर्तन थोडंफार अजून करावं लागणार आहे, कारण जेव्हा ही गायत्री पुन्हा रूममध्ये गेली आणि तिथे जर लकी चार्मला रंगेहात पकडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो असं तेजसला माहीत झालेलं असतं. त्यामुळे आता तेजस पुन्हा जी काही आपली कीर्तनरूपी सेवा आहे ती पुन्हा काही अभंगाद्वारे पुन्हा ती पुढे तशीच चालू ठेवत असतो. इकडे गीता आणि आपला सूरज दोघेही दरवाजामध्ये बसलेले असतात आणि अगदी मन लावून ते कीर्तन ऐकत असतात. त्यानंतर आता इकडे जेव्हा हे अगदी सुंदररित्या ते कीर्तन सुरू असतं तेव्हा इकडे हे महाराज आणि वारकरी सर्व अगदी छान मन लावून ते कीर्तन ऐकत असतात. त्यानंतर आता सुनंदा जी आहे, सुनंदा आता या आपल्या मनाशी बोलते की खरोखर माझा तेजस जो आहे तो किती सुंदर कीर्तन करतो आणि ईश्वराविषयी सुद्धा त्याला इतकं काही त्याच्या मनात भाव निर्माण झालेला आहे. दुसरीकडे आता तेजस जेव्हा आता ह्या गायत्रीला बोलतो की जी काही पापं आहे ना ती कर्माचा हिशोब आपला खालीच होत असतो, त्यामुळे ही पापं आता तुम्ही करू नका, वहिनी तुमच्या गेमा बंद करा असं पण तेजस बोलता बोलता गायत्रीला डायलॉग मारतो. तेव्हा तर गायत्री आता तोंडाला हात लावते आणि खाली बघू लागते, कारण मित्रांनो सर्वांसमोर ह्या तेजसने गायत्रीची लायकी तिला दाखवलेली असते. चार माणसामध्ये गायत्री खाली बघत असते तेव्हा विनोद आता ह्या दिदीकडे बघत राहतो. विनोद बोलतो की चक्को चक्को ह्या तेजसने दिदीची लायकी काढली असं हा विनोद आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे दिनेश पण आता गायत्रीकडे बघतो, त्याला सुद्धा हिचा खूप राग येत असतो, कारण तिचा फक्त जो काही घर नावावर करण्याचा प्लॅन आहे तेवढाच फक्त डोक्यामध्ये खेळत असतो. आणि अक्षरशः आता जे घर नावावर करण्यासाठी तिथे आलेले असतात त्यांनी सुद्धा या तेजसचं कीर्तन ऐकलेलं असतं आणि ते कीर्तन ऐकत असताना आता ह्या माणसाचे सुद्धा जे काही मन आहे ते बदललेलं असतं, कारण हा एक विठ्ठलाचाच चमत्कार घडून आलेला असतो आणि विठ्ठलाच्या चमत्कारामुळे घर जे काही आपल्या नावावर करून घ्यायचं आहे, जो काही व्यवहार करायचा आहे तो आता हा व्यक्ती कॅन्सल करणार असतो आणि गायत्रीला तोंडावर पाडणार असतो. कारण हे प्रभूंचं जे काही घर आहे हे प्रत्येक जे काही विटांनी बनलेलं आहे त्या प्रत्येक विटामध्ये विठ्ठल नावाचा जो काही जप आहे हे सर्व तेजसने जेव्हा कीर्तनाच्या माध्यमातून ह्या व्यक्तीसमोर दाखवून दिलेलं असतं तेव्हा त्या माणसाची पूर्ण जी काही मनाची वृत्ती आहे ती पूर्णपणे बदललेली असते आणि त्यामुळे आपल्याला हे घर घ्यायचं नाही. काही जरी झालं तरी आपण किती हे पाप करत असलो तरी शेवट विठ्ठल म्हणजे विठ्ठल आहे हे आज तेजसने दाखवून दिल्यामुळे आपल्याला नको यांचं घर असं पण आता ह्या माणसाने ठरवलेलं असतं आणि त्याने गायत्रीला स्पष्ट शब्दात सांगितलेलं असतं की नाही मॅडम, आम्हाला तुमचं घर घ्यायचं नाही आहे, कारण तुमच्या जाऊबाईचे विचारसुद्धा इतके काही सुंदर आहेत आणि तुमच्या दिराचे सुद्धा विचार इतके काही सुंदर आहे, त्यामुळे आम्हाला हे घर नको असं पण इकडे डायरेक्टली ह्या व्यक्तीने आपल्या ह्या तेजससमोर गायत्रीला सांगितलेलं असतं आणि तेव्हा हा तेजससुद्धा इतकं काही खुश होतो, कारण मित्रांनो हा एक खूप मोठा चमत्कारच विठ्ठलाचा दिसून आलेला असतो. कारण हे आपले ताते जे आहे ते आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वारीला गेलेले असतात. मानसीची सुद्धा विठ्ठलावर इतकी काही भक्ती असते. जेव्हा ही मानसी आपली सासरी आलेली असते तेव्हा तिने तिच्याबरोबर एक विठ्ठलाची सुंदर अशी मूर्ती आणलेली असते आणि इतकी काही विठ्ठलाची अफाट भक्ती करणारी ही मानसी, तिच्यावर कसं विठ्ठल संकट येऊन देईन हो, तुम्ही सांगा. कारण आता ही गायत्री किती जरी प्लॅन करत असली आणि किती जरी घर नावावर करण्याचे प्लॅनिंग एक एक करत असली तरी तिचे सर्व प्लॅन ह्या तेजस आणि मानसीने मिळून फ्लॉप केलेले असतात. आता मागेसुद्धा ह्या मानसीने आणि तेजसने मिळून गायत्रीचा जो काही मनोरुग्ण तेजसला ठरवण्याचा जो प्लॅन होता तो सुद्धा फेटाळून लावलेला असतो. त्यामुळे आता गायत्रीची बोलती ह्या तेजस आणि मानसीने बंद केलेली असते. आणि आता तर जो माणूस घर घेण्यासाठी आलेला असतो त्याचंसुद्धा मन पूर्णपणे वळलेलं असतं केवळ फक्त विठ्ठलामुळे. तर मित्रांनो, नेमका आता हा गायत्रीचा जो काही प्लॅन आहे तो तर फ्लॉप झालेला आहे. आता गायत्री हे कुठलं पाऊल उचलणार आणि आपला तेजस व मानसी पुन्हा एकत्र कसे येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.